भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून श्री एल टी नवलाज यांना ओळखलं जातं. संपूर्ण तालुक्याला त्यांचं कार्य परिचित आहे. भाजपामधून त्यांना उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, पण त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी केलेली आहे. आणि आपण पाहतोय नूल पंचायत समिती गणातून त्यांनी उमेदवारी अर्ज हा ठेवलेला आहे आणि ते सेंटॅक्स टाकी या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. स्वतः एल टी नवलाज आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखलं जात होता, आज तिकीट न मिळाल्याने बंडखोरी केला आहे आणि निवडणुकीला सामोरे जात आहे.
खरोखरच तुम्ही एक सामान्य कार्यकर्त्याचं व्यथा तुम्ही तालुक्यात मांडणार आहेत की भारतीय जनता पार्टीचं मी प्रप्रथम आभार मानतो आणि या आमच्या तालुक्याचे विद्यमान आमदारांचं आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कारण त्यांनी आता रेडीमेड आर्टिफिशियल फुलावरती त्यांचं जास्त मोह वाढतोय की मातीत तयार झालेलं रोपं वाढवून ते झाड करून फळ समाजाला देण्याचं त्यांच्या मनात नाही. कारण आपण गेले मी दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. भारतीय जनता पार्टी पडत्या काळामध्ये दोन हजार चौदापासून आज माझं एक बारा वर्ष झालं, माझ्या वयाच्या एकविसाव्या वर्षापासून मी काम करतोय. परंतु आज मोठमोठे लोक पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळं आमच्यासारख्या आमच्या घरात कोणी शंभर वर्षे कोणी आमदार खासदार आणि ग्रामपंचायत सदस्य पण नव्हते. आम्ही सामान्य कुटुंबातील जन्म घेतल्या कारणानं आणि आमच्या पाठीमागं कोणी गॉडफादर नसल्या कारणानं या सर्व व्य-, व्य-, व्यवस्थेमध्ये आम्ही कुठंतरी कमी पडलो आणि पैसा आणि पॉवर ह्याच्यामध्ये मी होरपळून आज मला पक्षानं डावललेलं आहे. परंतु नूल पंचायत समितीतील तमाम सतरा हजार सत्याऐंशी जनता मला तारल आणि पक्षाची निष्ठा आणि आमदारांचं चिन्ह हेच माझं नूल पंचक्रोशीचा सर्वांगीण विकासाचं ध्येय असणार आहे. आणि खरोखरच मी काय आता निवडणूक आलोय म्हणून ह्या निवडणुकीला मी सामोरे जात नाही. माझ्या दृष्टीने सामान्य कार्यकर्ता म्हणून निवडणूक म्हणजे हा लोकोत्सव आहे आणि सार्वभौम संस्थेचा एक प्रमाण असतोय. मी प्रशासनाच्या जाण असलेला कार्यकर्ता प्रशासनाच्या सभागृहात जाणार आहे आणि आजपर्यंत जे मी महिलांचं असू दे, महिलांच्या सबलीकरणाचं असू दे, युवकांचा, अ, क-, प्रश्न असू दे, रोजगाराचा प्रश्न असू दे, शिक्षणाचा असू दे, मी सर्वांगीण विकासासाठी आणि मी एक सेवक म्हणून पंचायत समितीचा काम करणार आहे. मी ग्रामपंचायत सदस्य असताना विधवा, परित्यक्ता, अपंग, भूमिहीन, एच I व्हीग्रस्त, कॅन्सरग्रस्तांना जे लाभ मिळवून दिलो त्याबद्दल तेच काम मी पंचायत समितीमध्ये जाऊन तलाट्यांचं काम त-, काय असते, ग्रामसेवकांचं काम काय असते, त्याच्यानंतर बी डी ओंचं काम काय असते आणि मंडल अधिकाऱ्यांचं काम काय असते, तहसीलदार साहेबांचं काम असते काय असते, ते सगळं त्या मतदार बंधूंना कळून देऊन आणि सरकार आपल्या दारी नेऊन सर-, सा-, सामाजिक काम बरोबरच प्रशासनाचं कामाची पोचपावती प्रत्येक दारी उंबऱ्याला द्यायचं मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
एल टी नवलाज जे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते, भाजपाचा पक्ष विस्तार व्हावा यासाठी त्यांनी तालुक्यामध्ये खूप सारं काम केलेलं आहे. पक्षाचं काम असू दे किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे एल टी नवलाज यांनी gadhinglaj तालुक्यातील काही खेड्या गावामध्ये केलेलं आहे. विशेष करून नूल पंचायत समिती गणामध्ये त्यांचं कार्य हे आहे. आणि आज आपण पाहिलं तर भाजपाने त्यांना उमेदवारी डावलल्यामुळे त्यांनी आज बंडखोरीचा निर्णय हा घेतलेला आहे आणि अपक्ष निवडणूक निवडणुकीच्या अपक्ष निवडणुकीसाठी ते या नूल मतदारसंघामधून उतरलेले आहेत. gadhinglaj live today marathi Nitin more.